नमस्कार सगळ्यांना. आता आम्ही आमच्या बघा आंघोळ्याही झाल्यात आहे, आमचा नाश्ता पण झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय पाठीमागं. तर आम्ही पाठीमागं कशासाठी चाललोय, माहीचं दप्तराचं तुम्हाला दिसत असेल. माहीला एक सवय आहे की दप्तराची चैन माही कधीच लावत नाही, तेवढी एक सवय आहे माहीला. आणि पुस्तकं खाली काढलेली दप्तरात ठेवायची नाही व्यवस्थित नीट नाटकं. तर माहीनं आता तुम्हाला दाखवते पाठीमागं कसं केलंय काय केलंय. आम्ही चाललोय पाठीमागं स्वयंपाक करायला. तर तुम्ही म्हणताल काय गॅस संपला का, तर गॅस आहे. माहीला चिकन खायचंय चुलीवरचं आणि माहीनं हातातलं सगळ्या वस्तू खाली फेकून दिलेल्या आहेत. आणि तुम्हाला चेहरा दिसत असेल माहीचा, <laughs> पळाली बघा इथं माही. आता माहीनं इथं हांडा आणून ठेवलाय पाण्याचा, सगळ्या वस्तू आणून ठेवल्या ते. आणि फुगली बघा ती आता. आता ही कशामुळे फुगली काय माहीत नाही, कारण की तिची एक खोड सांगितली मी की तिला दप्तराची चैन लावायची म्हणजे सुधरत नाही तिला, जाऊ द्या तिचं वयामानाने तिला सुधरत नाही, है ना माई? म्हातारी झाली आमची माही, त्यामुळे तिला काही सुधरणं झालंय. हा चिकन खायचं तेवढं सुधरतंय बघा, रसा चिकनचा आणि भात खायचा सुधरतोय तिला. भात सुट्टा नको आहे तिला, असा चिकलावणी भात पाहिजे तिला आणि चिकनची भाजी मग लय खाणार ती. तर चला गॅस आहे, आम्ही चुलीवर करतोय स्वयंपाक. आता कसा करतोय दाखवतो तुम्हाला. अगोदर मी इथं वरती चढते, इथं पाय ठेवलेत मी, आता मी वरती चढते बघा इथं. तर चला आता मी आले बघा वरती. आता आम्ही आणतोय चूल जाऊन आणायची आमच्या दोघींना. दोघींना म्हणजे तसं मी एकटीच आणणार आहे जाऊन चूल, माही काय नाही येणार. तर मी जाते आता चूल आण.
तर बघू शकताय तुम्ही माही इथं स्वच्छ म्हणजे आंघोळ बिंघोळ करून येऊन बसली इथं आणि तिला चुलीवरचं चिकन खायचं होतं. थोडी चेष्टा मस्करी चालती आमच्यामध्ये <laughs> थोडीशी. तर ती बसली होती निवांत तिथं आणि चूल होती तिथं मशीनच्या खालचं जे पायडा आहे ना त्या मशीनच्या खालच्या तिथं ही होती आणि मशीन पूर्ण ही झाली, खराब झाली, त्यामुळे आम्ही पाठीमागं ठेवली. त्याच्यावरती एक फळी टाकून वर पेटी ठेवली आणि म्हणजे वरच्या वरती राहते पेटी, पावसात भिजत पण नाही आणि काहीच नाही, मग चांगली राहते स्वच्छ. तर बघा मी चूल आणली सरकवत सरकवत आणि सिमेंटची चूल आहे, लय जड आहे मरणाची, एकटीला म्हणजे असं काही झेपत नाही मला. पण फरशीवर आणि खाली पत्रा असल्यामुळं फरशीवरनं चूल घसरत घसरत येते. सारवणाची ह्याची जागा असती तर मला चूल तर आणणं शक्यच नव्हतं. पण मी काय केलं माहिती आहे का, तिथला सगळा कचरा भरला आणि सगळ्या भिंतीला कडनी खडू वडत खडू वडत आणले, कारण की जर खडू जर नाही वडला तर मग मुंग्या लागतात आहे, त्यामुळं मग खडू वडून घेतला मी. आणि माझा पंधरा मिनटाचा जरी व्हिडिओ असला तरी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मग कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक पण करा, कारण की तुमच्या लाईकची लाईक येत नाहीत मला आणि व्ह्यूज पण आता सध्या कमी झाल्या थोड्या. तर प्लीज माझे पण व्हिडिओ बघा.
तर तुम्ही इथं बघू शकताय कसा मस्त असा चुलीला जाळ लागलाय आणि चिकन करायचंय. मला खरं तर आहे ना चुलीवर स्वयंपाक करायला लय आवडतो, पण कसं वाटतं माहिती आहे का, पोळायची भीती वाटते कधी, म्हणजे आता वारं ही सुटते, आव चुकून म्हणजे चुकून जर एखादं कुलीत अंगावर जर पडलं आलं किंवा जाळाची हाय लागली, हाय लागलेली समजत नाही, पोळतं जास्त. त्यामुळं मी बघा चुलीपासून किती लांब अंतरावर बसले, पाय इकडं लांब सारून बसले आणि असं वाकून असं तेल ओतते मी, नाहीतर मला चुलीवर स्वयंपाक करायला आवडतो, पण माझा हे प्रॉब्लेम असल्यामुळं मी जास्त हे करत नाही. तरी पण असं कधी क्वचित कधीतरी स्वयंपाक करते चुलीवरती.
दिसतंय का?
आणि आता मी टाकते बघा, कारण की मला असं म्हणजे वाकायला पण येत नव्हतं जास्तीत जास्त, त्यामुळं मग मी लांब बसले चुलीपासून.
दिसतंय का?
चूल माझ्यापासून लांब आहे, कमीत कमी आमच्यामध्ये ना तीन चार म्हणजे तीन चार रीतीचं तरी अंतर असावं चुलीत आणि माझ्यात, एवढ्या लांब बसले मी आणि लांब बसलेलंच परवडतं मला. तर बघा मी आता चुलीवरती स्वयंपाक कशी करते, चिकनची भाजी कशी करते. माझं घर बीर सगळं आवरून झालेलं आहे, झाडून झालेलं आहे आणि धूर लागत नाही ह्या साईडला चूल घेतल्यामुळं. जर पलीकडल्या साईडला चूल घेतली तर धूर सगळा माझ्याच अंगावर येतो आणि ह्या साईडला चूल घेतली तर धूर अजिबात लागत नाही. एवढंच की माहिती आहे का गरम होते, पण वरती ग्रीन पीस असल्यामुळं जास्त ऊन पण लागत नाही आणि भारी वाटतंय स्वयंपाक करायला. चुलीवर स्वयंपाक करायला कोणाकोणाला आवडतं मला नक्कीच सांगा. माझ्या माहीला तर चुलीवरचा स्वयंपाक लय आवडतो, लय म्हणजे लय आवडीनं खाते ती, पण सरपण संपत आल्या त्यामुळं जरा थोडा हे आहे. आणि हा नवीन तवा आणलेला मी यात्रेतून, तर ती त्यासाठीच आणला होता तवा. म्हणलं चला आपण कधीतरी चुलीवरती स्वयंपाक करावा आणि हे करावा, म्हणून मग चुलीवरचं चिकन मस्त लागतं. आणि जाळ पण छान चालू आहे, सगळं स्वच्छ केली बोळ पण झाडून झोडून मस्त अशी, आणि भारी वाटते असं वारवासाला स्वयंपाक करायला. कसं आहे माहिती आहे का, धूर आहे ना ती वरती जातो आणि घरात म्हणजे जात नाही, आणि इथल्या इथं म्हणजे असं जास्त धूर पण होत नाही.
कोथिंबीर टाकते.
आता कोथिंबीर टाकली मी, कांदा टाकला, जिरी मोहरी टाकून परतून आधी वाफळून घेणार आहे मी चिकन, मिठाच्या पाण्यात शिजवून घे घेणार आहे थोडंसं आणि नंतरून चिकन करणार आहे मी. आणि आता सध्या माही कुठं गेली तर माही गेली पुरींबरोबर खेळायला. माहीला आल्या त्या पुरी बोलवायला, तिला म्हणलं इथंच बस, तर ती काय बसली नाही, गेली खेळायला पुरींबरोबर.
हळद टाकते आता थोडी.
म्हणली तू कर तोपर्यंत. आता हळद टाकली बघा मी.
आता हे स्वच्छ धुतलेलं चिकन टाकते आता, दोन तीन पाण्याने धुवून घेतले आधी.
चला आता पाणी ठेवते ह्याच्यावर. असं पाणी ठेवले गरम करायला. मस्त असं शिजतंय म्हणून आता हलवायची पण गरज नाही त्याला. तर बघा आता इथं चिकन शिजतंय, तोपर्यंत मी ह्याच्यासाठी एवढं घेतलंय मसाल्यासाठी कोथिंबीर घेतलंय, अद्रक लसूण आणि कांदा भाजून घेतलाय चुलीतच. तर आता एवढं ह्याचं मी वाटण करून आणणार आहे. लय छान होतं इथं व्हिडिओ. असं गरम व्हायला लागलंय ना, नुसतं शिजूनच निघायला लागलंय आम्हाला. ग्रीन पीस लावलाय म्हणून काय नाही, पण त्याच्यावर बी घाण येऊन साचली सगळी ग्रीन पीसवर पण. जिंदगी की यही रीत है. रवी मसाला अशी पुडीच टाकते, पगळली तर पगळली आहे का नाही? बस का?
तिखट नको करू.
तिखट नाही करत. पातीला आहे पातळ म्हणूनच ठेवलंय चुलीवर. आता मला उचलायला येत नाही एका हाताने. कसला घडबेल रस्ता झाला ह्याचा बाई.
रस्सा जास्त करतो. त्या दिवशी रस्सा कमी पडला होता.
आता एक नंबर करते की अरे मला आवरत नाही माझा तोल, म्हणून मी पटकन ओतलं.
एवढं रस्सा.
अगं पाणी गरम केलेलं आहे की नाही? असं घटबेल मस्त चुलीवर खरं चिकन बनवत जावा, लय घटबेल रशी उतरते. बस का? बस झालं एवढं.
कमी झालं तर बघा.
माहीला तर नुसती रशातच आंघोळ घालायची है ना, नुसती रशातच आंघोळ घालायची माहीला. असं मस्त आता जा तांदूळ जा काढून पण भात शिजेल ह्याच्यावर. काल स्वयंपाक केलेला, कालच्या चपात्या हिरबोळ तशा ना तशाच पडल्या. मी काल काय केलं तर मटकी आणि बटाट्याची सुक म्हणजे अशी पातळ भाजी केली आणि हे लय झालं ह्याला पाणी. मटकी आणि बटाट्याची पातळ भाजी केली आणि भात केलता, तुकड्या तांदळाचा भात केलता. हिने भात खाल्ला, भाजी खाल्ली, तिच्या पप्पानी पण भात आणि भाजीच खाल्ली. चपात्याला कुणी बोट बुडवलं नाही काल, हाय अशा चपात्या होत्या. उन्हाळा दिवस लागलाय ना, त्यामुळे भाज्या कोणाला खाऊ वाटत नाही, असं झालंय.
कहना छोटा है सबको पता. हे जबा तांदूळ पड तांदूळ का नाही करायचा हारावर म्हणलं दमाव तर आता जाळ मरणाचा चाललाय. मगाशी जाळ बसता बसत नव्हता आणि आता मरणाचा जाळ चाललाय. आता उतरते चिकन झालं चिकन पण झालं. माही हो गया तयार. शिज भाता मस्त अशी भाजी झाली तयार चिकनची. वास पण सुटलाय छानपैकी. नमस्कार सगळ्यांना. आता वाजल्यात बघा संध्याकाळच्या साडेनऊ आणि साडेनऊ वाजता पाणी आलंय आमच्याकडं. आता मोटर लावली इथं पाण्याला, बसले इथंच. प्यायच्या पाण्याची भांडे रिकामी झालेले आहेत, ती पण भरायच्यात. वर लावली मोटर. माहीचं पप्पा काय अजून आले नाही तर. साडेनऊ पावणे दहा वाजल्यात घड्याळात. आता माई बघते टी व्ही, माई पण जागीच आहे. पाणी आलंय की अगं? पावणे दहा वाजले ते. चला आरती झाली इथं, ही पण तयारी आहे
तर चला, आमचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका.
बिचारी.
व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या एका लाईकमुळे मला व्हिडिओ काढायला पण उत्साह येतो.
झालेलं सगळं पाणी पाणीच झालेलं.
त्यासाठी बाय सगळ्यांना.